दादा?
दादा मी adilabaad बोलत आहो दादा.
बर बर.
दादा ते मॅडमचं म्हणजे मला एकच कारण आहे दादा, जे डॉक्युमेंट नाही ते चांगल्यापणानं सांगायचं दादा.
हा बोला. बर बर.
ते मॅडम थोडे मला उलट सुलट बोलून पेपर फेकून देऊन दादा, मग ते काय मतलब आहे दादा तसं?
बरं, कुठली गाडी आहे दादा तुमची?
दादा telangana डिस्ट्रिक्ट मधलीच आहे गाडी आपली, adilabaad मधली.
तेच तेच, कुठली गाडी आहे असं?
दादा adilabaad मधली गाडी आहे म्हणलं.
नाही नाही, गाडी मोठी आहे, फोर व्हीलर की टू व्हीलर आहे असं म्हणतोय मी.
फोर व्हीलर आहे दादा, टाटा गाडी.
बर बर.
मग ते मॅडमनं मला, जे मॅडम होती ना, ते मॅडम मला थोडं उलट शिलट बोलून पेपर फेकून दिले.
बर.
दादा मी म्हणजे शिक्षण नाही करू ना दादा, मग समजून सांगायचं राहते ना दादा.
हां हां. बर बर.
पेपर फेकून देणं, हे आण ते आण ते आण हे आण दादा, तेवढं नाही फिरणं होत ना दादा.
आणि खाली गाडी पकडली की भरलेली पकडले?
दादा MT गाडी मला एक किराया आलता दादा, मी किरायासाठी चाललो होतो.
बर.
हा, आणि ते पोलीसवाले होते म्हणून माहित नाही दादा, त्यांना अशा गाडीमध्ये बसले की एखादी VIP माणूस रस्ता माहिती नाही म्हणून विचारत आहे म्हणून मी थांबवले दादा.
बर बर. मग साधे ड्रेस होते का?
हो, साध्यामध्येच होते दादा.
बरं, साध्या ड्रेसवरती होते.
हो.
हा, बरं. कुठे तुम्ही त्यांना गाडीमध्ये बसवलं?
पंजाब चौरस्ता.
पंजाब. आणि कुठं सोडलं?
डिपो मध्ये, adilabaad डिपो आहे ना आपलं बस बस स्टँड, तिथं गाडी लावून आहे दादा आपली आता.
हां. बर, मग तिथे सोडलं. मग कसं काय तुम्हाला पकडलं त्यांनी?
दादा MT गाडीमध्ये रोड टॅक्स म्हणून, रोड टॅक्स तर आहे दादा, 1680 रुपये आहे आपल्यावर टॅक्स. हा, 1680 बांधाय गेल्या ना पुन्हा त्याच्यामध्ये त्यांनी किती मारलं आपल्याला, 5,000 रुपये फाईन मारले दादा.
हां. 5,000 फाईन मारले.
हो दादा.
तुमच्याकडे लायसन नाही?
लायसन आहे दादा, ओके आहे, पूर्ण कागदपत्र ओके आहे दादा.
बर.
हा.
बर, आहेत का मॅडम त्या? मॅडमचं नाव काय?
मॅडमचं नाव माहिती आहे नाही, मॅडमचं नाव माहिती नाही. मॅडम काल म्हणजे काल मी त्यांची भेट झाली, काल गाडी नाही सोडली आपली.
हां. बर बर.
आज सोडतो म्हणले, इथं बँकेमध्ये जाऊन एवढे एवढे पैसे बांध, हे बांध, असे मॅडम ते थोडी तमीजमध्ये नाही बोलत आहे मॅडम.
बर बर.
एखादी नाही आपल्या मनानं कसं एखादी अडाणी माणूस जाते तर त्याला चांगलं समजून सांगायचे असते ना.
बर बर. म्हणजे ऐकायच्या याच्यातच नाहीत का त्या मॅडम?
मॅडम आता मला ऑफिसला जायला लागते दादा, मी आता घरी आलो.
हां हां.
हा, आता ऑफिसला नाही ना दादा.
मॅडमचा नंबर नाही का तुमच्याकडं? बर बर. चालतंय, मी तुम्हाला कॉल बॅक करतो. हां.
हो हो, ठीक आहे.
हां, परत फोन करतो तुम्हाला मी. हां.
हो ठीक आहे दादा.
बर बर.
म्हणजे त्याच्यात काही कमी व्हा दादा, आम्ही बी शेतकरी माणसं थोडे गोरगरीब.
हो हो, चालतंय चालतंय. हं.
हम्म, हम्म.
जय टायगर. हा, हॅलो, बोल ना भाई.
हा भाऊ, ते एक मॅटर आलंय, गरीब व्यक्ती आहे आदिलाबादचं.
हा.
हा, तर त्याचे काहीतरी त्यांनी लिफ्ट दिली त्या मॅडमला, RTO officer आहे.
कुठं, adilabaad मध्ये का?
हा, तर त्याला ते कागदपत्र वगैरे आहे त्याच्याकडे, पूर्ण लायसन वगैरे सर्व आहे, पण म्हणतात हे कागद आण, ते कागद आण आणि पूर्ण डॉक्युमेंट फेकून देते, दमदाटी करते असं.
कोणची कोणची गाडी आहे?
फोर व्हीलर आहे त्याची, म्हणजे मोठी आहे सर.
आयचर का? कुठलं police स्टेशन आहे?
तिथे घेऊ का त्याला लाईनवरती भाऊ?
हा, घे.
జాగ్రత్త, లాటరీ గెలిచారు, ఇన్స్టెంట్ లోన్స్ ఇస్తాము, ఇంట్లో ఉండే డబ్బులు సంపాదించండి, ఇలా వేగంగా.
हा.
हा, बोला ना दादा.
तुमच्या राज्यातले आपले टायगर ग्रुपचे अध्यक्ष आहेत गोपाल भाऊ, त्यांच्यासोबत बोला जरा. हा.
हो, द्या ना कॉल.
हा, एक मिनिट. हा गोपाल भाऊ.
बोल, थांबा जरा. हा, हॅलो.
हा भाऊ, ते व्यक्ती आहेत लाईनवरती. हा दादा, काय विषय तुमचं सांगा, आपले भाऊ आहेत, मोठे बंधू आहेत.
दादा, नमस्ते.
हा.
नमस्ते म्हणलं.
नमस्ते. कुठलं police स्टेशन आहे?
दादा, आपल्या RTO मध्ये गाडी पकडली होती.
कुठं कुठं?
adilabaad, पंजाब चौरस्ता.
आता चौरस्त्यावर आहे का तुम्ही तिथं?
आता मी इथं म्हणजे
हा हा. किती फाईन बोलतोय?
फाईन त्यानं 5,000च्या वरून मारली दादा.
किती मारली 5,000च्या वरून मला?
5,000 चिल्लर काहीतरी आहे दादा, त्यानं नाही सांगलं आपल्याला. मग माझ्याकडे आहे तर फोटो वगैरे आत.
हा. ठीक आहे, मी यायला अर्धा तासात यायला आदिलाबादला.
बरं बरं, ठीक आहे, आल्यानं फोन करा दादा.
माझ्या नंबरला मिस कॉल द्या.
पंजाब चौरस्त्याला भेटतो.
हो हो.
ठीक आहे.